Audio Jungle. Audio Jungle.
आपलं बीड भूषण लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपण पाहत आहात बे बिंदुसरा नदीवरील जी तळ तळ जे आहे आपलं, त्याचं नाव आहे बिंदुसरा धरण. याच धरणामध्ये ईश्वर पाबळे हे हे दीडशे मेंबर आणि हे सभासद आहेत.
सभासद दीडशे नंबर.
त्यांची मागणी प्रशासनाकडे अशी आहे की बाबा या तीन चार दिवसामध्ये जे पाऊस झाला आणि त्या पावसामधून बिंदुसरा धरणामध्ये जे मत्स्य त्यांना सोडलेले होते ते वाहून गेले. त्यामुळे त्यांची प्रशासनाकडे मागणी आहे जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा जसं शेतकऱ्यांना पिकाची नुकसान भरपाई भेटते, जास्त पाऊस झाला तर ओला दुष्काळ म्हणून सा त्याला मोबदला भेटतो त्यांना, आणि जर पावसाळा नाही झाला तर त्यांना कोरडा दुष्काळ म्हणून त्यांना शेतीचा मावेजा भेटतो. त्याचप्रमाणे मच्छीमारांची सध्या मागणी आहे की आम्हाला जसं शेतकऱ्यांना मिळतं तसं आम्हाला पण जर पाऊस चांगला पडला, आमचे मासे जर चांगले हे झाले आणि नाही त्याच्यामध्ये वाहून जर गेले तर आम्हाला त्याचा मोबदला मिळावा. आणि एखाद्या वेळेस पाऊसच नाही पडला आणि जर मासे आमचे नसेल तरीही आम्हाला त्याचा मोबदला द्यावा, अशी प्रशासनाकडं ईश्वर पाबळे यांची व त्यांच्या सभासदांची शासन प्रशासन अध्यक्ष अशोक उचारे व सर्व सभासदांची प्रशासनाकडे मागणी आहे की जसं शेतकऱ्याला मावेजा मिळतो नुकसान भरपाईचा, तसा आम्हालाही मिळावा अशी त्यांची मागणी आहे.
अध्यक्ष अशोक अशोक दुचारे.
जर आम्हाला प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आम्हाला मावेजा नाही मिळाला तर आम्ही रुद्ररूपाचं धरणे आंदोलन नाही तर डायरेक्ट पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करू असा त्यांना इशारा दिला आहे. पाहूया प्रशासन आता नेमकं मच्छीमाराविषयी काय पाऊल उचलते हे पाहणं महत्त्वाचं आहे. काय नाव आपलं?
ईश्वर बाबूराव पाबळे.
काय सांगाल आपल्या तीन चार दिवसामध्ये जे पाऊस झालेला आहे?
तीन चार दिवसापूर्वी खूप पाऊस झाला आणि आम्ही पिल्ले टाकलेले तीन चार तलावाचे खूप वाहून गेले. तर आमची नाही का तर रोजी रोटी समधी वाहून गेल्यासारखीच आहे.
कोणत्या कोणत्या तलावामधले आपले पिल्ले व्हायला लागले?
जरूरच्या अं, घोडका राजुरी, बिंदुसरा धरणातले.
बरं, आता आपली काय मागणी आहे सरकारकडे?
आता हे शेतकऱ्यांना पीक विमा तेन भेटतो, तर तसंच आम्हाला बी या तळ्याचं काहीतरी सहकार्य करावं सरकारने याची नाही.
सहकार म्हणजे नेमके आपले काय जे आत
नुकसान भरपाई.
म्हणजे आपला म्हणणं असं आहे की जे शेतकऱ्याला पीक विमा भेटतो, नुकसान भरपाई भेटते, तसं तुम्हालाही नुकसान भरपाई भेटावी अशी आपली इच्छा आहे.
हा हा हेच.
जर नाही भेटत तर आपण काय करणार पुढं?
तर सरकार करते ना काहीतरी, असं नाही म्हणून नाही, काहीतरी बघते ना. आता आमचं पो- रोजी रोटीच्या याच्यावर आहे, आमचं कुटुंबाच्या याच्यावर आहे, आम्हाला शेती पोती हीच आहे आमची.
शेती वगैरे तुम्हाला कसल्याही प्रकारचं काय नाही?
हम्म. तेव्हा आम्ही तलावामध्ये घुसन तेव्हा आमचं घर चालवतो. आता तलावामधले समजा चार दिवस चार पाच दिवसापूर्वी पाऊस झाला, खूप मच्छी वाहिली, पिल्लू बी टाकलेलं समजा सांडलं तीन चार तलावामध्ये. तर काय आमची रोजी रोटीच बंद झाल्यासारखी झाली.
हो तात्या, ह्या वर्षी सरोवर वाढ आहे का?